भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला मुझा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टला मुझा भारत देश स्वतंत्र झाला. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुणी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजींवर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोफिया जाहिदभाई कालावडिया. मी इयत्ता 5वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कुडूस. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ म्हणजे प्रत्येक भारतीयासाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे 150हून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासांना स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळालेला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. आज आपण सर्वजण येथे प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेले आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाची शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी घेऊन व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहे. आपल्या भारत देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजविघातक, देशविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यामुळे तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आज प्रत्येकालाच वाटतं की आपला भारत देश महासत्ता बनायला पाहिजे, विश्वगुरु बनायला पाहिजे. मित्रांनो, त्यासाठी आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनायला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, त्यासाठी एकतेची, बंधुतेची व समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्याही मंत्रतंत्रांची गरज नाही, त्यासाठी माणुसकीच्या मंत्रांची गरज आहे. पण सांगायला लाज वाटते, स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचाराच्या समस्यांशी लढत आहोत. ज्याप्रमाणे स्वतंत्र सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूया. चला तर मित्रांनो, आपण आपल्या भारत देशाला यशस्वी, विकसित व स्वच्छ देश बनवूया. त्याचबरोबर दारिद्र्य, बेरोजगारी, निरक्षरता, असमानता या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करूया. विविधतेत एकता आहे अमुची शान, विविधतेत एकता आहे अमुची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. जय हिंद, जय भारत.